नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, खऱ्या अर्थाने पाऊस आता सुरू झाला आहे. जून महिन्याच्या शेवटाला का होईना, आता जवळजवळ जून महिना उलटत आला आहे आणि आता पाऊस सुरू झाला आहे. खऱ्या अर्थाने पाऊस सुरू झाला आहे. मित्रांनो, लहानपणी आपण शाळेमध्ये पाठ्यपुस्तकातील कविता वाचायचो. त्यापैकी एक कविता आहे, सुंदर हिरवे माळ चहूकडे, सुंदर हिरवे माळ, जमली काळी वरगन माला, ग्रीष्म ऋतूचा ताप निवाला, कोंब येऊनी दूर दूरवर पालवले खडकाळ, चहूकडे सुंदर हिरवे माळ, सुंदर हिरवे माळ, चहूकडे सुंदर हिरवे माळ. मित्रांनो, आपला जन्म मुळातच गावाकडे झाला असल्यामुळे आपण रानावनात बागडलेलो आहोत. रानावनातील जो पावसाचा नजारा तो आपण याच देही अनुभवलेला आहोत. कामानिमित्त का होईना आपण शहरात आलो, त्यामुळे गावाकडचा पाऊस आपल्याला नक्कीच आठवत असतो. गावाकडील पावसामध्ये केलेली मजा, धरणामध्ये केलेली आंघोळ, अंगणात पावसात भिजलेले ते दिवस आजही आठवतात. पण मित्रांनो, जून महिना जवळजवळ उलटून गेला आहे आता आणि पाऊस आता सुरू झाला आहे. सगळीकडे गारवा निर्माण झालेला आहे, सगळीकडे हिरवळ दाटली आहे. पावसाचं आणि माणसाचं अतूट असं नातं असतं. पावसाशिवाय माणसाच्या आयुष्यात सारं जीवन फिकं आहे. पाऊस मुळातच माणसाच्या आयुष्यात गारवा निर्माण करत असतो, माणसाच्या आयुष्यात हिरवळ निर्माण करत असतो. कोमेजलेल्या या माणसाच्या देहाला पाऊसच एक सपोर्ट देत असतो. मित्रांनो, पावसावरती अनेक कविता आहेत, पावसावरती अनेक गाणी आहेत. तर या कविता, ही गाणी आपल्याला या पावसाच्या दिवसात आठवतच असतात. पण हा पाऊस सर्व जणांच्या मनात गारवा निर्माण करत असतो, सर्वांच्या मनात आनंद निर्माण करत असतो. आपल्यालाच नाही तर साऱ्या सृष्टीलाही हा सुखावणारा पाऊस असतो. सृष्टी पाऊस सुरू झाल्यावरती नवीन साज निर्माण करत असते. सृष्टी नटू लागते.
सृष्टीचा चमत्कार आपण पावसाच्या रूपाने अनुभवत असतो. पावसाच्या रूपाने आपण अनेक जणांचा आर्थिक डोलारा सावरत असतो. शेतकरी राजा आपल्याला पावसाच्या स्वरूपात कामं सुरू करून धान्य निर्माण करत असतो. पाऊस मानवसृष्टीचा तारणहार असतो. पाऊसच सर्व काही असतं. पावसामुळे मानव, केवळ मानव नव्हे तर सारी सृष्टी आनंदून जात असते. धरती जणू हिरवा शालू पांघरून घेत असते. सगळी झाडं हिरव्या पानाने बहरून जात असतात. पावसाच्या अनेक तरा, अनेक नाना छटा आपण अनुभवत असतो, पाहत असतो. पाऊस हा आपल्यासाठी खूप काही असतो. पाऊस आपल्याला खूप काही देत असतो. पावसाच्या अनेक रंजक कथाही आपण ऐकत असतो. पावसाशिवाय मानवी जीवन हे खरंच निरर्थक आहे. आपण पाहू शकता की रिमझिम पावसात नवी मुंबई महानगरपालिकेचे हेडक्वार्टर, नवी मुंबई महानगरपालिकेचे मुख्यालय आपण पाहू शकता. सुंदर असे हे मुख्यालय भिजणाऱ्या पावसात दाटलेल्या धुक्यात सुंदर दिसत आहे आपल्याला. पाऊस हा आपल्याला सर्वांना आनंद देत असतो. मित्रांनो, आपण गावाकडली वाढलेली मुलं, आपल्याला पावसाचा आनंद हा काही वेगळाच असतो. मी आता म्हटलं होतं की आता मी सुरुवातीला जी कविता बोललो होतो ती मी इयत्ता पाचवीमध्ये असताना शिकलेली कविता होती आणि आत्ता आजच्या घडीला माझा मुलगा पाचवीत आहे. तर मित्रांनो, हे एक असं एक वर्तुळ निर्माण झालं आहे, वर्तुळ पूर्ण झाले आहे की मी पाचवीत असताना म्हटलेली कविता आणि आता माझा मुलगा पाचवीत आहे. म्हणजे कित्येक वर्षाचं हे ऋणानुबंध आहे. पाऊस आणि माणसा म्हणजे आपण साऱ्या मुलांची ही एक ऋणानुबंध आहे. तो असाच ऋणानुबंध आपण चालू ठेवत असतो. पावसाच्या रूपाने आपल्याला खूप काही आठवत असतो. गावाकडील केलेली मस्ती, गावं, गावात केलेली मजा, शेतीची कामं या पावसाच्या निमित्ताने आपण अनुभवत असतो. या पावसाला पाहूनच आपल्याला या गावाकडच्या आठवणी दाटून येत असतात. साकारून ठेवलेल्या या होड्या, मच्छीमारी बंदी असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की आता होड्या वरती वळून मच्छीमार लोक होड्या वरती वळून ठेवत असतात. मित्रांनो, आपण गावाकडील वाढलेली मुलं यांनी अनुभवलेला पाऊस हा काही वेगळाच असतो. नद्या, नाले, डोंगर यांची मस्ती करून, यांच्याशी दोस्ती करून अनुभवलेला पाऊस, ओढ्यांच्या पुरात आंघोळ करून अनुभवलेला पाऊस, शेतीमध्ये भिजून चिखलात तोळून अनुभवलेला पाऊस हा काही वेगळाच असतो. आजच्या पिढीला याचा अप्रूप वाटेल, पण आपण ते अनुभवलेले सुंदर असे दिवस होते. शाळेत जाताना अनुभवलेला पाऊस, शाळेच्या आवारात अनुभवलेला पाऊस, पाऊस हा काही प्रत्येकाच्या मनात वेगवेगळा आनंद देऊन गेलेला आहे. भले आपण पोटापाण्यासाठी मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरात आलो असलो आहोत, तरी पावसाच्या काळात म्हणजे गणपतीच्या निमित्ताने किंवा पावसाच्या कुठल्याही दिवसात आपण आपल्या गावाला नेहमीच जात असतो. पाऊस हा खूप आठवणी आपल्याला घेऊन येत असतो, आपल्या आठवणी जाग्या करत असतो. हाच पाऊस तुम्हाला आयुष्यात गोडवा निर्माण करत असतो, आयुष्यात सुख देत असतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पावसाविषयी तुमच्या आठवणी जाग्या झाल्या असतीलच. जर तुम्हाला काही तुमचे दिवस आठवले असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करा. आता तुम्ही पाहू शकता उलवे परिसरातील नजारा, उलवे रेल्वे स्टेशनच्या, बामणडोंगरी रेल्वे स्टेशनच्या परिसरातील हा नजारा आहे. सुंदर नजारा. आता मी म्हटलं होतं मित्रांनो, पाऊस आपल्या जीवनात खूप खूप काही बदल घडवून आणले आहे. पावसाने आपल्या जीवनात खूप बदल घडवून आणले आहेत. तुम्हाला आठवलेला पाऊस कसा होता, कसा आहे, कसा राहील हे तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम राहू द्या.
पुन्हा तुम्हाला सर्वांना पावसाच्या खूप खूप शुभेच्छा. हा पाऊस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि शेतकरी राजाला भरभराटीचा जावो. सर्वांनी सुखी होवो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. आणि तुम्ही सर्वांनी आता पावसाचा मनमुराद असा आनंद लुटा. तुमच्या कुटुंबासमवेत, मित्रपरिवारासमवेत नक्की आनंद लुटा. मित्रांनो, हे जीवन सुंदर आहे आणि हे जीवन जगत असताना पावसाचा आनंद हा वेगळाच आहे आणि तो तुम्ही नक्की लुटा. धन्यवाद.